ताडोबाच्या दक्षिणेला पसरलेल्या झरण रेंजच्या जंगलात सोनी पंधरे फॉरेस्टर म्हणजेच वनपाल म्हणून काम करतात. गेल्या 12 वर्षांपासून त्या जंगलाचं संरक्षण करत आहेत.
तर लोकांना असं वाटतं की जसं जंगलामध्ये बांबूला बांबू घासून आग लागते, हे लोकांचे एक गैरसमज आहे. आग नॅचरली लागत नाही, तर ती आग लावल्या जाते. जसं ही तेंदूपत्ता, लोकांचा हा गैरसमज आहे की तेंदूपत्ता आग लावल्यामुळे जास्त येतो, त्यासाठी ते आग लावतात.
43 अंश सेल्सिअस तापमानात वनपाल सोनी पंधरे जंगलातील बारीक हालचालींवर नजर ठेवत आहेत. चंद्रपूरपासून चिमूरपर्यंत उत्तरेला आणि दक्षिणेला तेलंगणा राज्याच्या सीमेपर्यंत पसरलेल्या विशालकाय जंगलात लाखो वन्यजीव राहतात. पण या जंगलावर अनेकांची वाकडी नजरही आहे. शिकारी, अवैध वृक्षतोड करणारे माफिया, हिंस्र वन्यप्राणी आणि जंगलाला आग लावणारे स्थानिक रहिवासी यांना सोनी झुंज देत आहेत. झरण रेंजमधील 1100 हेक्टर वनक्षेत्र असलेल्या भटाळी बीटाचा चार्ज त्यांच्याकडे आहे.
मी आदिवासी आहे, एक गोंड समाजाची मुलगी आहे मी. तर मी 2012मध्ये पहिले Forest Guard म्हणून जुना इथे लागले. चंद्रपूरपासून 50 किलोमीटर अंतरावर आहे झरण रेंज आहे. झरण रेंजमध्ये हा भटाडी बीट आहे. हा बीटाचा पूर्ण एरिया 1100 हेक्टर आहे सध्या माझ्याकडे आणि याच्यामध्ये एकच ही मचान आहे. जंगलामध्ये सोबत आमचे एक वनमजूर असतो आणि दोघेजण आम्ही जंगलामध्ये गस्तीसाठी फिरतो किंवा फील्ड वर्क असले तर मग आपल्या कामाच्या ठिकाणी जातो. त्याच्यासोबतच आम्हाला गस्त पण करावं लागते, पेट्रोलिंग. सोबत कुठं काही टायगरने किल केली आहे का, पाणवठ्यावर जाऊन बघणे, पाणवठा चेक करणे, कुठे टायगरची मुवमेंट झाली आहे का, कोणी ट्रॅप लावला आहे का, कोणी शिकारी जाळे लावले आहे का, हे चेक करणे. जसं चोर लोक नाही का झाडं तोडतात तर ते बघावं लागते, इलिसिट आहे का, सागाची झाडं कोणी तोडले आहे का. रात्रीला बसलो आहे रात्र रात्र चोरांना पकडायसाठी आणि पकडलं पण आहे आम्ही. आदिवासी लोकांचा जे आपले लोकल लोक आहेत गावकरी, त्यांना तेंदूपत्ता गोळा करायचा असतो. त्यांच्यामधून त्यांना जे काही आर्थिक मदत मिळते, त्यांना त्याच्यामध्ये चांगला पैसा मिळतो. तर त्यांना असं वाटतं की जंगल जळलं म्हणजे जळल्यानंतर तेंदूपत्ता चांगला येतो नवीन, त्याच्यामुळे ते त्यासाठी ते आग लावतात.
कोणी जसं ड्रिंक करून आहे, रोडनी जात आहे, तो सिगारेट ओढताय, तो फेकून देते. काही लोक दुश्मनी साठी सुद्धा लावतात आग. म्हणजे लोकांचं म्हणणं असतं कोणाचं कोणतं काम नाही झालं, काही झालं तर ते एक रागाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा, द्वेषामध्ये सुद्धा ते जंगलामध्ये आग लावतात. असे पण किस्से होतात. आता असं झालं की आम्हाला फायर अलर्टचे मेसेज येतात, टेक्स्ट मेसेज, आणि त्याच्यामध्ये लिंक ओपन करून बघितलं तर आम्हाला कोणत्या बीटामध्ये लागले आग, कोणत्या कंपार्टमेंटला लागली आहे, हे आम्हाला लोकेशन त्या मेसेजमध्ये दिसतो पूर्ण. आणि त्या लोकेशनवर आम्ही त्या ह्याच्यानुसार आगीवर पोहोचतो आणि मग आपल्या ब्लोअर मशीनने आम्ही फायर कंट्रोल करतो. ते ब्लोअर मशीन जे असते ते पेट्रोलची असते, ते कधी पण भडका घेऊ शकते जर आगीच्या जवळ असलो तर. तर हे एक खूप भीतीदायक आहे सगळ्या गोष्टी. आणि एवढी रिस्क असताना सुद्धा आमचे कर्मचारी जंगलात आगीवर जातातच आणि प्रोटेक्शन करतात जंगलाचं.
तेंदूपत्ताविषयीच्या अंधश्रद्धेमुळे जंगलात लावल्या जाणाऱ्या आगीच्या प्रकरणांसंदर्भात आम्ही स्थानिक रहिवाशांनाही बोललो तर ते म्हणाले,
हे माहीत नाही बाबा आम्हाला हे माहीत नाही आणि आम्ही जंगलामध्ये आग लावू शकत नाही. काहून तर ते मुख्य जनावर राहते, त्याचंही पालनपोषण राहते, त्याचंही खाना राहते, ते मुख्य जनावराचंही आम्ही पाप घेऊ शकत नाही. हे नाही का तेनपत्ता म्हणजे हे असं आम्ही पूर्ण निवडतो, निवडून सन्या असं पाकिट तयार करतो आणि ठेकेदाराले देतो.
आम्ही जंगलामध्ये जातो आणि आम्हाला बोलतात की हे आग लावली, पण आम्ही आग लावत नाही. हे जे आहे हे जंगलामध्ये हे आग लावतात म्हणजे हे नैसर्गिक आहे आणि आग होऊ शकते आणि आम्ही त्यांच्यामध्ये तेवढं हे करू शकत नाही.
अलीकडच्या काळात मानव वन्यजीव संघर्ष ऐरणीवर आहे. माणसांपासून जंगलाचं आणि हिंस्र वन्यजीवांपासून माणसांचं संरक्षण करण्यासाठी सोनी दिवसरात्र त्यांच्या सहकाऱ्यांसह काम करतात. जंगलालगत असणाऱ्या गावांमध्ये जाऊन त्या जनजागृती करतात.
प्राण्यांची जे हालचाल राहते ते सकाळी आपली 6 ते म्हणजे 5-6 वाजता सकाळी चालू होते. तर सकाळी सकाळी जंगलात जायचं नसते, ऊन निघल्यावर म्हणा किंवा 7च्या नंतरच जंगलामध्ये प्रवेश करायचा. आणि स्वतःच्या संरक्षणासाठी तुम्ही जवळ एक सिटी ठेवू शकता. एक सिटी ठेवायची, जसं की वाटतंय कोणता तरी प्राणी येत आहे तर तुम्ही सिटी वाजवून लोकांना अलर्ट करू शकता किंवा तो प्राणी पण पडू शकते आवाजाने. तर सगळेजण ग्रुप करून जायचं. एकट्याने असं जंगलात कुठं काड्यासाठी जाता तुम्ही तर एकटं नाही तोडायचं, दोघं तिघं मिळून सोबत राहायचं. तर तुम्ही सोबत एक वाटी आणि ताट पण सोबत ठेवू शकता. जसं की कोणता प्राणी दिसतंय, अटॅक करेल, तर तुम्ही ते जर वाजवलं त्या मेटल साऊंडनी प्राणी दूर पडतात, जवळ येत नाही. आग नाही लावायची जंगलामध्ये. एक सकाळी जायचं नाही लवकर, उशिरा जायचं.
म्हणून पैसे मिळते दोन पैसे, म्हणून लवकर जायचं नाही, तर आपल्या स्वतः जीवाची काळजी करून जंगलामध्ये जायचं.
सोनी पंधरे लोकांना जंगल संरक्षणासाठी मार्गदर्शन करतात. पर्यावरण रक्षणाचं महत्त्वही त्या पटवून देतात.
काड्या त्यांना आवश्यक आहे की त्यांनी गॅसवर स्वयंपाक नाही करू शकत, गरीब लोक आहेत, तर मग त्यांना आम्ही एकच सांगतो, जंगलात जाताना जा, पण ही परमिशन नाही तुम्हाला. मग सरपण आज आहे तुम्ही तर वाढलेले जे पडलेले आहे कुठेतरी तोडले तुटलेले राहिले ते तोडू, ते आणा, पण हिरवे झाडं तुम्ही तोडू नका. शाळेमध्ये म्हणा किंवा गावामध्ये चौकामध्ये जाऊन ग्रामपंचायत थ्रू नाही का प्रोग्राम घेऊन लोकांना जमा करून त्यांना सांगतो की जे जंगलात तुम्ही आग लावता तिथं फक्त जंगलाचंच नुकसान नाही तर तुमचंही त्याच्यामध्ये नुकसान आहे. आणि आपण आहोत तर म्हणजे जंगल आहे म्हणून आपण आहो, ह्या गोष्टी लोकांमध्ये आम्ही सांगून त्यांना म्हणजे समजवतो. तर जंगलाचं फायरपासून प्रोटेक्शन करणे, वाईल्ड लाईफचं प्रोटेक्शन करणे, तर जंगल तोडीपासून वाचवणे जंगलाला, हे एक संवर्धनाचं सुद्धा आम्ही एक काम चांगलं करतो जंगलाचं. सागाचे म्हणा किंवा मिश्र प्रजाती सुद्धा प्लांटेशन करतो आणि त्याचे संवर्धन सुद्धा करतो.
मग आता लेडीजला घेऊन जंगलामध्ये कसं फिरायचं, म्हणजे पोरीबारी जात नाही, भीतीचं वातावरण, वाघ राहते इकडे, अस्वल राहते. मग कसं तरी ते आता एक मॅडम आहे, आता मी पाहिलं 8-15 दिवस पाहिलं, पण ते मॅडम एवढी ढीठ, हां, वाघासारखी म्हणजे वाघीणच असल्यासारखी नाही का, कुठं भ्यायची नाही, काही नाही. म्हणजे तिच्या याच्यामुळे मला अधिक उत्साह यायचा नाही. जंगलासारखी वस्तू लेडीज म्हणजे साधी गोष्ट नाही, माणसा माणसाची फाटून जाते. हां, असे म्हणजे खरंच मॅडम ते आता बाकीच्या लेडीज आहेत त्या हिमतीनं आपले काम करतात.
आणि हे बघा, आता हा टायगरचा पगमार्क्स आहे, हा टायगरचा पगमार्क्स आहे.
ओके.
पण आम्ही याच्यावर दोन काळ्या ठेवतो, त्याच्यावर काच ठेवतो आणि त्या काचावर स्केचनी पगमार्क्स हा काढून घेतो त्याच्यानुसार बरोबर, आणि मग ट्रेस पेपरवर त्याला काढतो आम्ही काचेवर, ग्लासवरून.
ओके.
हा बघा, हा अस्वलचा पंजा आहे. अस्वल इथे पाणी प्यायसाठी आली होती. तर याच्यामध्ये जवळपास नाला नाहीये किंवा पाणी नाही नाल्यामध्ये कुठं प्राण्यांसाठी. ड्राय एरियामध्ये असे आम्ही कृत्रिम पाणवठे तयार केले आहे. आणि उन्हाळ्यामध्ये जसं पाणी कमी आहे तर वाहत्या पाण्यात किंवा जास्त पाण्यामध्ये पॉयझनचा असर करत नाही. पॉयझन लोक करतात शिकारीसाठी.
पॉइझनिंग कोण करतं?
एनी टाइम गस्त करावंच लागते, कारण पाणी कमी असल्यामुळे शिकारी होऊ शकते कधी पण.
फॉरेस्ट सर्वे ऑफ इंडियाच्या संकेतस्थळावरील माहितीनुसार भारतातील जवळपास 36% जंगलांना वारंवार आग लागते. तापमानात होणाऱ्या वाढीबरोबर जंगलाला लागणाऱ्या आगींचं प्रमाण गेल्या काही वर्षात वाढल्याचं दिसून आलंय. राज्यात मागील 11 वर्षांमध्ये 3,86,294 हेक्टर जमीन आगीत भस्मसात झाली आहे. राज्यातील सर्वाधिक वनाच्छादित भाग असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात आणि त्या खालोखाल चंद्रपूर जिल्ह्यात या हंगामात सर्वाधिक वणवे लागत आहेत. यामागे अतिउष्णता हे देखील कारण असू शकतं, असं फॉरेस्ट सर्वे ऑफ इंडियाचं म्हणणं आहे.
महिला म्हणजे एकटी जंगलात तर नाही जाऊ शकत, सेफ राहत नाही. वाईल्ड लाईफ असतं किंवा काही लोकांची पण भीती असते. एकटं पण जावं लागते जंगलामध्ये. आणि मी गेली आहे कामावर, मी एकटी गेली आहे गाडीने स्वतः. पुरुष आहेतच, पण पुरुषांच्या बरोबरीमध्ये महिलासुद्धा आता तेवढ्याच आहे फील्डमध्ये. आणि महिलांचं कामसुद्धा पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिलासुद्धा आमच्या डिपार्टमेंटचे काम करतात, की जंगलामध्ये एका वनमजुरासोबत एकट्या फिरतात आणि जंगलातील कामं करतात.